लाभ राहिले आणि अंत्योदयचे ऑनलाईन करायचे राहिले, अंत्योदयचे राहिले ऑनलाईन करायचे आणि अंत्योदयचे ज्यांचे राहिले कार्ड द्यायचे ते राहिले, बरोबर आहे. तर इथं ही गर्दी कशामुळे केली?
तू खाली बस. तू काढू राहिला. बरं, काढ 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 काढ.
नाही नाही, उभं राहिले गर्दी केल्यानं होणार नाही, बसा ना तुम्ही. आणि गर्दी माझ्यासोबत इथं जर गर्दी केली तर मग तर काय, कसं काय शक्य? ठीक आहे, नाही तुमचा विषय नाही, बाकीचे. तर एक काम करा राजपूत साहेब, अरे बोलू नका ना यार, मी तुमच्या पाया पडून सांगू का?
ते ऐकून घ्या, काय बोलतो.
इथं जे पिवळे कार्ड आहेत, पुढे या राठोड साहेब थोडं समोर आहे. हे राठोड साहेब आहेत, संघटनेच्या सगळ्या पदाधिकाऱ्यांना माहीत आहे. राठोड साहेब, आता जे पिवळे कार्ड आपण मागे दिले होते त्याची लिस्ट आपल्याकडे आहे, त्यांचे मोबाईल नंबर आहेत का? नसतील तर आत्ता जे आहेत उपस्थित त्यांचे तरी मोबाईल नंबर घ्या, आत्ताच्या सारखे नाव आणि मोबाईल नंबर. आणि ते किती दिवसात होतील ऑनलाईन?
15 तारखेपर्यंत करू, 15 तारखेला.
कशासाठी एवढा वेळ लागतोय?
नाही सर, सिस्टीमचा प्रॉब्लेम होतो आपल्या आणि ते 4 लॉग इनमधून आपल्याला अप्रुव्हल द्यावं लागतं.
ठीक आहे, 4 लॉग इन मधून अप्रुव्हल द्यावं लागतंय, वेळ लागतो. 15 दिवस आम्हाला द्या. 15 दिवसामध्ये जेवढे आपण पिवळे कार्ड वाटप केले, फक्त त्याच्यामध्ये तुमच्याकडून एक सहकार्य अपेक्षित आहे. आत्ता ते सगळे नावं, मोबाईल नंबर द्या. आणि जर तुम्ही सोबत आधार आणले असतील तर आधारचे पण झेरॉक्स ज्यांनी आणले ते द्या. आधार तुम्हाला ऑनलाईनसाठी लागतील, नुसत्या आधारावर होऊन जाईल तुमचं आता, बरोबर आहे. हा झाला पिवळे कार्ड जे दिले ते पण ऑनलाईन करायचे राहिले होते, तो विषय 15 दिवस मर्यादा लिहून घ्या. पेशकार साहेब लिहून घ्या. संजय गांधीच्या बाबतीमध्ये आता हा जे नवीन पिवळे द्यायचे त्याच्या बाबतीमध्ये सुद्धा जे आपण दिले ते मायनस होतील, जे राहिलेत त्यातले तुमचं म्हणणं की 40चा कोटा आता अवेलेबल होऊ शकतो, तर ते 40 कधी देणार? ती यादी आत्ता घ्या, ती नावं आत्ता घ्या, तुम्ही द्या त्यांना, आणि ते सुद्धा 15 दिवसात आपण ऑनलाईन सहित फायनल करून टाकू. ते 40 दोन्ही विषय 15 तारखेपर्यंत होऊन जातील. ठीक आहे. आता सप्लायचा विषय तुमचा कव्हर झाला. आता संजय गांधीचा विषय, नाईक साहेब इथं संजय गांधीचे आहेत. संजय गांधीचे काही लाभार्थी असे आहेत की ते दिव्यांग आहेत, परंतु त्यांचं रिजेक्ट झालंय, असे काही त्यांचे आहेत समोर.
त्या ऑफलाईनला कदाचित आपलं
नाही, जे काही असेल ते साहेब चांगलं काम त्यांचं चालू आहे, फक्त ते लिहून घेतील तुमच्या अडचणी प्रत्येकाच्या, त्याच्यावर काय सोल्युशन आहे ते पण ते देतील. आणि ते सुद्धा प्रश्न एक जास्तीत जास्त किती तारखेला होतील मग आपले फायनल? अजून एक बैठक ठेवा. 25 तारखेपर्यंत दिव्यांग बांधवांचे संजय गांधीचे जेवढे पण अर्ज आहेत 25 पर्यंत माझी पदाधिकाऱ्याला विनंती राहील की तुम्ही थोडंसं त्या त्या गावच्या तलाठी अप्पांच्या संपर्कात राहा. आणि मी तुम्हाला पेशकर साहेब सगळ्या आपले ग्राम महसूल अधिकाऱ्याची यादी मोबाईल नंबर सहित संघटनेच्या पदाधिकाऱ्यांना द्या, तुम्हाला मी यादी देतो आणि त्यांच्या मदतीनं हे सगळे फॉर्म भरले असले नसले भरून घ्या. आपण 25 तारखेच्या आधी एक बैठक, उठू नका ना तुम्ही, गडबड करू नका, मग काय उपयोग आहे सांगा बरं. तर ते पण आपण विषय संपवून टाकू. आणि विहीर आणि गायगोठे, ओ पंडित साहेब, विहीर आणि गायगोठे जे आहेत तिथं आलेले त्यांचे नाव लिहून घ्या आणि ते कशामुळं होत नाही ते 8 दिवसाच्या आत त्यांना लेखी कळवा, नाहीतर मंजूर तरी करा, नाहीतर मी गुन्हे दाखल करायचा प्रस्ताव कलेक्टर साहेबांकडे देईल की दिव्यांगाची अशी हेळसांड राहिली म्हणून. आणि तालुका कृषी अधिकारी साहेब आलेले तिथं, ते कृषीच्या बद्दल पण त्यांचं तुमचं काही कृषी विभागाकडे काही पेंडिंग असेल, PM किसान किंवा आणखी काही दुसरी एखादी योजना, फळबाग योजना, जे काय असेल ते, हा रस्त्याचे, कांदा चाळ, नाही नाही सगळे विषय सांगा ना, ते आले तिथं, एक एक विषय होईल, थोडा वेळ लागेल, अर्धा तास लागेल, पण एवढंच आहे की ज्यांचं झालंय समाधान त्यांनी गेलं तरी इथली गर्दी पण कमी होती आणि ज्यांचे राहिले त्याचे काम पटपट होतील. ठीक आहे. तर थोडंसं मला आणखी दुसरे व्हिजिटर आहेत, मी आहेच आहे, सगळं काम सगळे अधिकारी आहेत, ज्या पद्धतीने आपलं चालेल त्या पद्धतीने चालू द्या, उठून गोंधळ घालू नका, गर्दी करू नका. सगळे जे काही विषय असतील त्या साहेब थोडंसं तुम्ही हाताळा हा विषय, माहिती करून घ्या. काय कसले बोगस कार्ड, कसले बोगस कार्ड नाही, हे राठोड साहेब बघा बरं तो विषय. हा अरे त्याला धरा ना, बघा तो विषय काय. ठीक आहे.
सरकार थोडं नीचे का. हो ना.